वेड्यासारखं.
वेडा झालोय मी, वेडा झालो. 7 वर्ष झाली आपल्या लग्नाला. डॉक्टर, वैद्य, हकीम यांच्यावर लाखो रुपये खर्च केले, पण अजूनही आपल्याला मूल नाही. धन दौलत, नोकर चाकर सगळं आहे, पण या तू वांझास याचा पुरावा आहे माझ्याकडे.
पाटील साहेब, पाया लागू जी.
नमस्कार, नमस्कार. बोल दगडू.
नाही, वास येतो, काही पेटलाय का?
अरे दगडू.
अजी, जी, जी.
मला दुसरं लग्न करायचं आहे. अरे, एखादी मुलगी बघ ना माझ्यासाठी.
अजी, तुम्ही फक्त सांगा ना जी.
पण तमाशा आता, एकही शब्द बोलू नको.
ए सुमन पाटली, माझ्या गालावर मारलीस तुला? माझ्या गालावर मारलीस, तुला काय वाटलं की या थापडीचा हप्ता इथेच याच क्षणी मी तुला व्याजासकट मोबदला दिला असता.
सुखात घालवायचं असेल ना, तर फक्त आणि फक्त पैसाच महत्वाचा. आणि तुला माहितीये की माया आपलं भविष्य अगदी सहजपणे सुखात घालवणार आहे.
लाथ मारतेस ना, असलं पवित्र प्रेम तुला आयुष्यात कधीच आणि कुठेच मिळणार नाही. ज्या पैशासाठी तू माझा धिक्कार करतेस ना, एक ना एक दिवस पैसा, तोच पैसा तुला या विश्वासची आठवण करून देईल. तुला आठवण येईल या विश्वासची.
प्रेम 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 प्रेम. ऐकून गरज नाही मला तुझी आणि तुझ्या प्रेमाची आणि तुझ्या पैशांची. तू जाऊ शकतोस. भिकारी साला,
काय बोललीस? परत एकदा बोल.
भिकारी साला.
खरी भिकार तर तू आहेस तू. खर तर तरण्या पोराचा सौदा करणारी दलाल आहेस तू, महादलाल.
विश्वास.
ए बोट खाली, नाहीतर हे तुझे बोट पैसे मोजाच्या लायकीचा उरणार नाही. जोपर्यंत ही तुझी जवानी आहे ना तोपर्यंत तुला साथ आहे. जेव्हा पैसा संपल्यानंतर आणि जवानी संपल्यानंतर तुला तो पैसाही तुला काहीच कामाचा उरणार नाही, लक्षात ठेव.
टीचर साला मला प्रेमाची किंमत शिकवायला आला, मला लग्नाची मागणी घालायला आला. अरे ह्याच्या घरी दोन वेळेचं अन्न नाही जेवायला आणि मला सुखात ठेवण्याच्या गप्पा करतो. हे? अरे याला माझ्या घरातली मांजर सुद्धा पसंत करणार नाही. अरे ही माया आहे, माया. बस, वेड लागले तुला?
काय झालं?
काय चाललंय हे? ही माया म्हणजे तुला चाय टपरीवरची 5 रुपयाची तलब भागवणारी चाय वाटती का? विश्वास, या मायाला मिळवण्यासाठी गळ्यात 2 तोळ्याची सोन्याची चैन आणि हातात 2 लाख रुपये असायला हवे. असेल तर बोल.
म्हणजे म्हणजे अजूनही तुझ्या डोक्यातून तो पैशाचा भूत निघालेलाच नाही का? डार्लिंग, अगं अगं प्रेमाची किंमत पैशाने मोजली जात नाही.
आणि माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त महत्वाचा पैसाच आहे, कारण पैसाच.
आहो! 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 बाबा येतीस तर होता ना, काकूही नाही ना कुकूही नाही करे. हा गेला कोटी बँकेमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे काढून आणलो. लाडक्या बहिणीच्या पैशानं आता मस्त नवी नवी साडी घेतो. घेईन नाही तर का? मागच्या गणी मी बोत्र्यामध्ये कुटकून ठेवलं होतं पैसे, ते ती हा पत्ता लावला, आता दारीच्या डब्यात ठेवला. जातो बाजारामध्ये आणि मस्त नवी नवी साड्या घेतो. हो. का करते बाया, मस्त जमा करून ठेवते पैसे, गोराभर मुनी घेते, मोबाईल घेते, मस्त खोरे खाते. साधा खोरा नाही वरते मले. मग साडी घेईन नाही तर का? साडी घेतो.
माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे काय? असतील ना काही? येतीस असतील, येती असतील. दिवसांदिवसा काका माझी आठवण विसरत जाते, पण निघेही नाही. आई गा, येती पैसे असतील. आ? आ? खाली आहे, येती नसे. आली, पहिली मरी आली.
अरे हे कुत्रे इकडे भुकतात आणि हे कुत्री मंगली मंगली इकडे. बाबा सासरा मेला बे. अरे बापरे, अरे तसे आम्हाला सोडून गेला बाबाजी, अरे ठेवून गेला बाबाजी. उभी राह मंगले. अगं पुन्हा जातीच लढत ते जाऊन किती लढलो.
माझा बाप मेला म्हणून नाही रडत बेवड्या. माझे पैसे कुठे आहे सांग. इकडे ये. माझे पैसे कुठे आहे?
आता तेच तर म्हणतो, तुझे पैसे कुठे आहेत?
माझे पैसे पण बंगला बांध.
ए मंगला ग मंगला ग मंगला ग मंगला, तुझ्यासाठी चंद्रावर बांधीन मी बंगला, तुझ्यासाठी चंद्रावर बांधीन मी बंगला ग बंगला. मंगला ग मंगला ग मंगला ग, तुझ्यासाठी चंद्रावर बांधीन मी बंगला ग बंगला, मंगला ग मंगला ग.
कधी आणि केव्हा येऊ शकता.
ओ बाई, हे सगळं कसं शक्य? अनुराधा, अनुराधा तू?
अहो, गंमत केली तुमची.
अरे बापरे, किती घाबरलो तुम्ही. हे सगळं काय चालवलंस तू?
विसरलात ना मला?
छंद जीवन प्रीतीचा लावी वेड जीवन.
कोणाला आमची पर्वाच नाही. काका तर मोठं म्हणत होता, या घरात तुला कशाचीही काळजी करायची गरज नाही. कशाचं काय? मोठा घर पोकळ वासन, वारा जातो भसा भसा, अशी गत आहे इथं. ऐको, भूक लागली आहे. कोणत्या जन्माचं पाप केलं म्हणून इथं आले मी. काकालाच बोलतो. काका, काका, काका,
काय त्याला गळा पडून ओरडायला? तुझ्या बापाने तुला काही मॅनर्स वगैरे शिकवले की नाही?
मला भूक लागली. ए मॅडम, हॅलो, तुझ्याशी बोलतेय मी.
मला भूक. खबरदार, खबरदार, माझं नाव तुझ्या ओठावर आणलीस तर.
मग काय म्हणू? पांढऱ्या पायाची का नवऱ्याचं सुख हिसकावून घेणारी अवदासा?
ए!
हात खाली. माझा हात उठला ना तर
तर काय करशील ग? मारशील मला? मारशील?
दाखवू तुला काय करते मी.
मार ना मग.
मी दाखवू.
काय झालं तुझं? काय झालं तुझं?
हे बघा, मी हिला माझ्या घरात खपवून घेणार नाही. आताच्या आता हाकला हिला.
मला पण हौस नाही आली अशा भूत बंगल्यात राहायची.
माया, अगं काय बोलतेस तू? बघ, मी इथं असताना तुला कुणाला घाबरण्याची काही गरज नाही.
काका,
काय झालं बेटा?
चला निघायचं आपल्याला.
निघायचं?
अहो, ज्या घरात आपली काही किंमत नाही, ज्या घरात मुळे आपलं अस्तित्वच नाही, तिथे कशाला राहायचं? मला नाही राहायचं.
माया,
कारण आपली पहिलीच भेट आहे.
ठीक आहे ना, मग आपण नंतर केव्हा तरी बोलू. आता मला महत्वाचं काम आहे, मला निघायचं आहे.
हो, आणि तितकंच महत्वाचं काम माझंही आहे. संग्राम साहेब, तुमच्या ऑफिसचं जितकं महत्वाचं काम आहे ना, तितकंच महत्वाचं काम माझंही आहे. कारण प्रश्न तुमच्या कॅरेक्टरचा आहे.
म्हणायचं काय आहे तुला?
तुमच्या पत्नी.
पण तू मला मोठी आई म्हणशील ना? मला माझ्या जवळ येऊन मला मिठी मारशील ना रे माझ्या तानुल्या? मला मिठी मारशील ना रे? बाळा, तुला बघण्यासाठी खूप आसुस.
होते रे मी, खूप आसुसले होते. बाळा, माझ्या आयुष्यातील सारे दुःख माझे आणि सारे सुख तुझे. तू देव आहे ना, देव जगातील सगळी खुशी तुला दे. दे माझ्या बाळाला. तू हिंमत तरी कशी केलीस ग माझ्या बाळाला हात लावायची? तुला एकदा सांगितलं समजत नाही?
हा, वाचला वाचला वाचला.
उचला जाईल म्हणून. तुम्ही एक गोष्ट विसरताय मिस्टर संग्राम सरंजामे, राजा दशरथाला सुद्धा पुत्र प्राप्तीसाठी एक खूप मोठा महायज्ञ करावा लागला होता. महायज्ञ केल्यानंतर त्याला पुत्र प्राप्ती झाली तर खरी, पण पुत्राचं सुख त्याच्या नशिबात नव्हतं. म्हणून प्रभू श्री रामचंद्राला माझा पुत्र माझा पुत्र म्हणून त्याच राजा दशरथाला शेवटी आपला प्राण गमवावा लागला. कदाचित
शब्द शब्द ऐकता सूर जुळाले, सुरातून
असतो ना, तीच माझी ताई, माझी माऊली.
हा हा
ताई, तुम्ही काय देण्या घेण्याचे बोलून घ्या साहेब, मी बाहेर वाट बघतो.
हा, चालेल.
पण साहेब, तुम्हाला एक विचारू?
हा, बोला ना.
तुम्ही इतके दारू का पिताय?
जसं सरितेशिवाय सागर नाही, चंद्राशिवाय चांदणी नाही, तसं तसं मी माझ्या मायाशिवाय मी नाही.
का करता तिथे आता? गेले, तिचं काम झालं, गेली ते.
गेली?
हा.
कुठे गेली आणि कशासाठी गेली?
माझा जोपर्यंत काम होता ना केशवराव, तोपर्यंत तिचा मी यूज केला.
बर.
आता तिचं काम झालं, तिला मी वाड्याच्या बाहेर हाकलून दिला. हा.
काय बोलतेस तू? तुझे तुला ते काढते का? अरे तुझे काम नसेल तुझं बघ, पण त्या मायासोबत आता माझं काम सुरू झालंय. ती माया मिळाली म्हणून त्या.